वर्ध्यातील गांधी पुतळ्याजवळ कार्यकर्त्यांकडून निदर्शनं करण्यात आली आहे. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000ची आर्थिक मदत द्या, सरसकट कर्जमाफी करा अशी मागणी या कार्यकर्त्यांनी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील गांधी पुतळाजवळ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. किसान अधिकार अभियानसह महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या मागणीचे वर्धा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे.
वर्धा जिल्ह्यामध्ये मागच्या 15 दिवसापेक्षा जास्त काळ झाला सततचा पाऊस सुरू आहे आणि अतिवृष्टी पण झालेली आहे आणि म्हणून त्या अतिवृष्टीच्या साठी लोकांचं जे शेतकऱ्यांचं जे पिकांचं नुकसान झालेलं आहे त्यात थोडीशी मदत व्हावी म्हणून राज्य शासनाने या नुकसानीच्यासाठी दुष्काळ घोषित करावा वर्धा जिल्ह्यामध्ये आणि शेतकऱ्यांना हेक्टरी मदत करावी, त्यासोबतच संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं, या प्रमुख 3 मागण्यांसह बाकीच्या मग सगळ्या मागण्या आहे पीक विम्याच्या, पीक पैसेवारीच्या, जंगली जनावरांच्या पासून होणाऱ्या प्रश्नांच्यामुळे. पण सध्याच्या स्थितीत संपूर्ण पिकं गेल्यामुळे तात्काळ पंचनामे करून नजरअंदाज पैसेवारीच्या आधारावर दुष्काळ घोषित करावा अशी आमची जाहीर मागणी आहे आणि हेक्टरी मदत जाहीर करावी असं शासनाला आम्ही आज सांगितलं.